तर मंडळी, थंडीचे दिवस असू द्या किंवा कोणताही ऋतू असू द्या, महिन्यामधून सोडा आठवड्यातून एक वेळा तरी नाश्त्याला डोशाचे प्रकार बनतातच. मग ज्याच्याकडे नॉनस्टिक पॅन नसेल तर अशा वेळेस काय करायचं, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला रोज आपण ज्या तव्यावर चपाती बनवतो म्हणजेच लोखंडी तव्यावर न चिटकता एकदम कुरकुरीत हॉटेलसारखा पेपर डोसा बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा गहू पिठाचा वापर करून. पण व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिल्यावरच कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरतात, असा कोणता पदार्थ वापरतात की लोखंडी तव्याला हा डोसा चिकटणार नाही. पाहताय ना किती कुरकुरीत झाला आहे. चला तर जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया.
तर मंडळी, संपूर्ण कृती अगोदर आपण मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे. तर यासाठी मी मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यात मी ही मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. ही गव्हाची पीठ मी 1 कप प्रमाणामध्ये मोजून ठेवलेली होती, म्हणजे ही वाटी मी सेट करून ठेवली होती. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवली की तुम्हाला माप घेता अवघड जाणार नाही आणि एकदम अचूक माप निघणार, इतकं लक्षात ठेवा. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा. आता तुम्ही वाटलंच तर लोखंडी तव्यावर नुसत्या गहू पिठाचा डोसा सुद्धा बनवू शकता, पण होणार काय, लोखंडी तवा लवकर गरम होतो आणि लवकर गरम झाल्याने डोसा तयार तर होणार पण खालतून करपला जाणार, म्हणजे जळणार, एकदम काळा पडणार. त्यासाठी आपल्याला इथे रवा वापरायचा आहे. रवा मी घेतलेला आहे पाव वाटी, म्हणजे 1/4 कप इतका रवा आहे. रवा जाड आहे म्हणून मी मिक्सरला वाटून घेणार आहे, पण रव्याबरोबरच गहू पीठही घेतलेलं आहे, कारण की एकजीव पण चांगलं होणार. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर मिक्सरचा वापर करू नका, पण आपल्याला पुढे फेटायचं पण आहे. आपण कसं फेटायचं, आज मिक्सरने फेटायचं, म्हणजे कमी वेळामध्ये ही रेसिपी झटकन होईल. तर रवा मी घेतलेला आहे जवळपास 1/4 कप. ही वाटी सुद्धा मी सेट करून ठेवली आहे, म्हणजे कपाचं माप ह्या वाटीच्या प्रमाणे मी सेट करून ठेवलेलं आहे. अर्धी वाटीचा थोडंसं कमी आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवायची आहे घरामधली, कारण की प्रत्येकाकडे कपाचं माप नसतं, म्हणून मी तुम्हाला वाटीने माप मोजून दाखवत आहे. रवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जमणार नाही लोखंडी तव्यामध्ये, तुम्हाला अंदाज कळणार नाही, एकतरी जास्त भाजलं जाणार, त्यामुळे करपण्याची जास्त शक्यता आहे. गहू पिठाने होणार, कन्फर्म होणार, पण कसं माहितीये का, चिकटलं जाणार, खराब होणार. त्यासाठी आपण पुढे काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. अगोदर आपण याला 2 ते 3 वेळा फिरवून एकदम बारीक वाटून घेऊ. तर मंडळी, गव्हाबरोबर मी रव्याला बारीक करून घेतलेला आहे, 2 ते 3 वेळा फिरवून घेतला आहे आणि रवा पण चांगला बारीक झालेला आहे. गहू पिठाबरोबर मिक्स केलं की चांगलं बारीक होतं आणि शिवाय एकजीवही चांगलं होतं. तर रव्यामुळे एकतर बाइंडिंग चांगली येते, दुसरी गोष्ट अशी की जास्त वेळ डोसा कुरकुरीत राहणार. नुसत्या गहू पिठाने हा डोसा केला तर जास्त वेळ कुरकुरीतपणा राहणार नाही, जवळपास 5 मिनिटापर्यंत त्याचा कुरकुरीतपणा राहणार आणि चुकण्याची जास्त शक्यता आहे. जरा काळजीपूर्वक केलं तर होणार डोसा, पण खालतून करपला जाणार, मग त्याची चव बिघडणार. जितकं गव्हाचं पीठ घेतलं होतं तितकंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. इथं मी 1 कप पाणी वापरत आहे आणि अगोदर आपल्याला एकदा ह्याला चांगल्या प्रकारे पुन्हा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या भांड्यात काढण्या अगोदरच ह्याच्यामध्येच एकजीव करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्येच फेटून घ्यायचं आहे. तर याला चांगल्या प्रकारे 1 ते 2 वेळा फिरवून घेऊ, म्हणजे चांगल्या प्रकारे पाणी पिठामध्ये एकजीव होणार.
मंडळी, मी तुमच्यासमोर एक मोठी वाटी पाणी वापरलं होतं, म्हणजेच 1 कप पाणी वापरलं होतं आणि पुन्हा वाटताना मी अर्धी वाटी पाणी वापरलं आहे, म्हणजेच अर्धा कप पाणी वापरलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो ह्याचा घट्टपणा किती आहे. हे पहा, ह्याचा घट्टपणा इतका आहे. तर ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याला एक पाव वाटी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जवळपास टोटल होणार 1.75 कप पाणी होणार. हे पहा, फक्त इतकं पाणी, थोडंसं पाणी घेतलेलं आहे. जवळपास तुम्ही चमच्याने मोजायला गेलं तर 6 ते 7 चमचे हे पाणी आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, थोडंसं घट्टसरच बॅटर ठेवायचं आहे. जवळपास 2 मिनिटापर्यंत मिक्सर चालू ठेवूनच फिरवायचं आहे, कारण की हे फेटलं सुद्धा जाणार. आपण हाताने फेटायचं नाही, का तर दही नाही वापरत आहे. दही का नाही वापरायची? दही वापरली तर लोखंडी तव्याला डोसा 100% चिकटणार, कारण की आपण याला आंबवत बसायचं नाही आणि दही न वापरताच लोखंडी तव्यावर डोसे बनणार, इतकं मात्र मी तुम्हाला खात्रीने सांगतोय. मिक्सरला चांगलं फेटून घेतलं, एकजीव करून घेतलं, तर आता याला भांड्यामध्ये काढून घेऊ आणि बॅटरचा घट्टपणा पाहू शकता, असा ॲडजस्ट करायचा आहे, त्यानुसारच तुम्हाला पाणी वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, या कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे हे बॅटर. तर याला भांड्यामध्ये काढून घेतल्यावर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ वापरायचं आहे, कारण की आपल्याला आंबवण्याची प्रक्रिया नाही करायची आहे. ह्याच्यामध्ये दही नाही वापरला आहे म्हणून अगोदर आपण मीठ वापरणार आहे. दही न वापरल्यामुळे मीठ आत्ता वापरू शकता तुम्ही, म्हणून दही का नाही वापरत आहे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता चांगल्या प्रकारे मीठ एकजीव झालेलं आहे. तर थोडा वेळाला आपल्याला 5 ते 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे, जास्त वेळ रेस्ट द्यायची नाही. थोडंसं पीठ भिजू द्यायचं आहे, म्हणजे डोसे एकदम चांगले बनणार. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवू, तोपर्यंत आपण रेसिपीची चटणी बनवून घेऊ.
तर आपल्याला उडुपी हॉटेलप्रमाणे कारा चटणी बनवायची आहे, म्हणजेच कारा चटणीला लाल चटणी सुद्धा बोललं जातं. त्यासाठी मी इथे 1 चमचा चण्याची डाळ घेत आहे आणि 1 चमचा उडद डाळ घेत आहे. आता याला काही सेकंद आपल्याला परतवून घ्यायचं आहे, फक्त याला करपू देऊ नका. ह्याला तुम्ही वाटलं तर तेलामध्ये सुद्धा परतवू शकता, पण काय होतं तेलामध्ये ह्या डाळी करपणार, मग चटणीची चव एकदम करवट येणार. त्यामुळे मी याला काही सेकंद ह्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत याला परतवून घेत आहे. तर मंडळी, थोडासा रंग चेंज झालेला आहे, पाहू शकता व्हिडिओमध्ये, आणि मस्त सुगंध दरवळत आहे. आता ह्याला प्लेटमध्ये काढून ह्याला थंड करून घेऊ व ह्याच पॅनमध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस परतवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम करून घ्या. तेल गरम झाल्यावर एक टमाटर घेऊया बारीक कापलेला, एक कांदा घ्यायचा आहे बारीक कापलेला, 2 ते 3 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत. आता याला काही सेकंद कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा नाही, थोडासा मंद आचेवर करायचा आहे. एकाच मिनिटापर्यंत ह्याला परतवून झालं की ह्याच्यामध्ये 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या आणि 2 ते 3 लहान तुकडे आलं टाकायचे आहेत. आता जवळपास पुन्हा 1 मिनिटापर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे आता शिजवून घ्या, म्हणजे कच्चेपणा पूर्ण जायला पाहिजे आणि थोडं थोडं आणखीन शिजायला पाहिजे.
जवळपास मी 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे जिन्नस मी परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करा आणि एका प्लेटमध्ये काढून अगोदर ह्याला थंड करून घेऊ. तर मंडळी, टमाटर आणि कांदा थंड झाला की ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यासोबतच जे आपण परतवून ठेवली होती डाळ तीही ॲड करायची आहे. 1 चमचा जिरे, फ्लेवर चांगला येणार आणि चटणी ही आंबूस असते त्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ आणि 1/4 कप पाणी वापरायचं आहे. या वाटीमध्येच मी 1/4 कप पाणी घेऊन तुम्हाला दाखवत आहे. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाले की ह्याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घेतोय आणि मी आणखीन थोडं पाणी वापरून ह्याला पातळ करून घेतलो आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला जाड चटणी आवडत असेल तर पाणी वापरायची गरज नाही, मी जेवढं तुम्हाला पाणी सांगितलं तेवढंच वापरू शकता. पण एकदम उडुपी हॉटेलप्रमाणे ही कारा चटणी झालेली आहे, डोसा स्पेशल कारा चटणी. तर आता याला मी तडका देणार आहे. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये अगोदरच 2 ते 3 चमचे तेल गरम केलं आहे. अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायची आहे, थोडीशी हिंग घ्यायची आहे चव चांगली येण्यासाठी, थोडेसे कढीपत्ता आणि एक बेडगी मिरची अशी तोडून घ्यायची आहे. आता फक्त 10 ते 15 सेकंद असं परतवून घेऊ आणि ह्या चटणीवर पसरवून घेऊ. मस्त झटपट मोजून मला 5 मिनिटं लागले ही चटणी बनवायला, जास्त वेळ लागलाच नाही. सर्व जिन्नस परतवून घ्यायला 2 ते 3 मिनिटं आणि चटणी वाटून घ्यायला 40 ते 50 सेकंद आणि मस्त अशी डोसा चटणी झालेली आहे. चला तर याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे 5 ते 7 मिनिटं झाली आहेत, पीठ चांगल्या प्रकारे भिजलं असेल. तर सर्वात महत्त्वाची टिप सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला हे पीठ आंबवायचं असेल तर तुम्ही दही वापरू शकता, कारण की आंबवल्यानंतर थोडंसं घट्टपणा येणार या पिठाला. आणि तुम्हाला लोखंडी तव्यावर करायचं असेल तेही झटपट, तर तुम्हाला दही वापरायची गरज नाही. असं एकदाच तुम्ही सोडा किंवा इनो वापरायचा नाही. त्यासाठी तुम्हाला असं भांडं घ्यायचं आणि ह्या भांड्यामध्ये 6 ते 7 चमचे असं बॅटर काढून घ्यायचं. मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये, 2 भाग करून घ्यायचे कधीही पिठाचे. इडली किंवा डोसा बनवताना एका भागामध्ये अगोदर इनो किंवा सोडा वापरायचं. काय होणार माहिती आहे का, एकदाच तुम्ही सर्व पिठामध्ये इनो किंवा सोडा वापरला तर सुरुवातीचे 5 किंवा 6 डोसेच किंवा इडली चांगल्या नरम होणार किंवा डोसे कुरकुरीत होणार, त्यानंतर होणार नाही, कारण की त्याचा ॲक्टिव्हनेस संपून जातो. म्हणून असं थोडंसं पीठ काढून घ्यायचं दुसऱ्या भांड्यामध्ये. हे 2 समान भाग केलेले आहेत, त्या एका भागामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा वापरायचा आहे आणि सोडा वापरल्यावर इथे आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस वापरायचा आहे. ॲक्टिव्ह लवकर होईल, बघा फेस आला की नाही, ह्याच्याने ॲक्टिव्ह लवकर होईल. आणि इनो वापरत असाल तर लिंबाचा रस वापरायची तुम्हाला गरज नाही. आता हे चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि पीठही पाहू शकता एकदम मस्त फुगलेलं आहे. आता फटाफट मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो. त्या अगोदर मी महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर आपण किचनकडे वळूया डोसे बनवायला.
तर मंडळी, रोज आपण चपात्या कशावर बनवतो तोच तवा वापरायचा आहे, म्हणजे लोखंडी तवा. आणि माझ्या घरी ज्याच्यावर चपात्या बनवतात तोच हा तवा आहे. नॉनस्टिक तव्यासारखा आता याला कोटिंग करायचं आहे. म्हणजे काय, मी तुम्हाला एकदम महत्वाची टिप्स आणि ट्रिक सांगणार आहे. ती टिप्स आणि ट्रिक तुम्ही लक्षपूर्वक ऐका तरच तुम्हाला कळेल की डोसा कसा बनवायचा आहे. अगोदर आपल्याला तवा चांगल्या प्रकारे धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. एकदम फास्ट गॅस करून ह्याला धूर निघेपर्यंत तवा गरम करून घ्या. आणि आता पाहू शकता तव्यामधून धूर निघायला सुरुवात होते आता. तर ह्या वेळेस काय करायचं, फक्त आपल्याला अर्धा ते 1 चमचा तेल टाकायचं आहे. आणि अर्धा ते 1 चमचा तेल टाकल्या टाकल्या पुन्हा धूर निघायला लागला. आता काय करायचं, त्याला चांगल्या प्रकारे असं टिश्यूने पसरवून घ्या, चांगला कानाकोपरा पसरवून घ्या, थोडं सुद्धा कुठेही सोडू नका. आणि थोडा वेळ आणखीन याला एक 10 सेकंद तेल गरम होऊ द्या. असं धूर निघायला पाहिजे. असं धूर निघायला लागलं की गॅस पूर्ण बंद करून टाका आणि थोडंसं थंड होऊ द्या. थोडंसं म्हणजे जरा जास्त थंड होऊ द्या तव्याला, तरच मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. आता तवा थंड झालेला आहे. आता गॅस चालू करा आणि तव्याला आणखीन थोडं गरम करून घ्या. म्हणजे जास्त कडकडीत गरम करून घेऊ नका, थोडंसं गरम करून घ्या. आता ह्याला काय म्हणतात, सीझनिंग म्हणतात. तव्याला सीझनिंग करून घ्या, म्हणजे तव्याला कोटिंग करून घ्या नॉनस्टिक तव्यासारखी. म्हणजे आपण डोसा बनवलं की ह्याला जरा सुद्धा चिटकणार नाही. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आणि ट्रिक आहे. आणि असा कोणता पदार्थ आता आपण वापरणार आहे की ज्याच्यामुळे तव्याला थोडं सुद्धा डोसा चिटकणार नाही, व्हिडिओ पुढे पहा, तुम्हाला कळेलच. आता तवा गरम झालेला आहे मंडळी. आता याचं टेम्परेचर लो करायचं आहे. थोडंसं पाणी टाका आणि टिश्यूने पुसून घ्या. चांगलं पुसून घ्यायचं आहे बरं का, एकदम कानाकोपरा पुसून घ्या. थोडं सुद्धा पाणी आता याच्यावर राहता कामा नये. असं पुसून झालं की आता काय करायचं, काही थेंब तेल टाकायचं आहे. असं तेल टाकून झाल्यावर इथे आपल्याला एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, तो म्हणजे आहे कांदा. असं कांदा काटा चमच्याला अडकवून घ्या आणि चांगल्या प्रकारे हे तव्याला काही सेकंद घासून घ्या. असं तेलाने घासून घ्या, कानाकोपरा घासून घ्या. कोणाकोणाला कांदा खायला आवडत नाही किंवा कांद्याचा वास आवडत नाही तर त्यावेळेस काय करायचं, एकतर दुधी घ्यायची म्हणजेच भोपळा घ्यायचा छोटासा तुकडा, किंवा वांगी घ्यायची, एकदम कवळी वांगी घ्यायची बरं का, त्याचा छोटासा तुकडा घ्यायचा आणि असं काटा चमचाला अडकवून तव्याला घासून घ्यायचं. चांगल्या प्रकारे 20 ते 25 सेकंद सर्व बाजूने असं घासून घ्या आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे. असं कांदा चांगल्या प्रकारे तव्याला घासून झाला आणि तवा चांगला गरम असेल तर ह्याच्यावर आता आपण बॅटर टाकूया. आता तवा माझा थोडासा मोठा आहे तर मी जवळपास 1.5 ते 2 पळी याच्यामध्ये बॅटर टाकणार आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं. तुमचा तवा जास्त मोठा असेल तर 2 पळ्या वापरा, अन्यथा लहान असेल तर एकच पळी वापरा आणि हलक्या हाताने असं बॅटर पसरवून घ्या. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स, जोपर्यंत बॅटर वरतून सुकत नाही तोपर्यंत याच्यावर आपण तेल नाही वापरायचं आहे. आता गॅस आपल्याला थोडासा फास्ट करून थोडंसं ह्याला बॅटर सुकवून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याला जाळी बघा किती मस्त पडलेली आहे, पाहताय ना, आणि वरूनही सुकलेला आहे. आता ह्या वेळेसच आपल्याला तेल सोडायचं आहे ह्याच्या कडेने, चांगलं तेल सोडा असं कडेने, आणि सर्वी करून वरतून सुद्धा तेल पसरवून घ्या. या छिद्रामध्ये तेल गेलं की तव्याला डोसा अजिबात चिटकणार नाही. सर्वीकडून असं चांगल्या प्रकारे तेल लावून घ्या आणि गॅसला आता एकदम मंद करा आणि सर्व बाजूने याला चांगल्या प्रकारे भाजू द्या. एकाच बाजूने भाजत असेल तर असा तवा गॅस भोवती असं गोल गोल फिरवा, म्हणजे काय होणार, सर्व बाजूने चांगल्या प्रकारे भाजणार आणि वरतून डोसाचा रंग एकदम लाल होईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत असा तवा फिरवतच राहा. तर मंडळी आपण पाहू शकता इथून आपोआप डोस्याने तवा सोडलेला आहे. तर ह्याच बाजूने आपल्याला उलटणमध्ये टाकायचं आहे, दुसऱ्या बाजूने टाकू नका. ज्या बाजूने डोसा तवा सोडत आहे त्याच बाजूने आपल्याला उलटणमध्ये टाकायचा आहे आणि हलक्या हाताने डोसा काढायचा आहे. बघा हे पहा, एकदम मस्त न चिटकता हा डोसा तयार झालेला आहे, एकदम आपोआप तवा सोडलेला आहे. आता याला तुम्ही असं राऊंड करा, नाहीतर असं एकाच साईडने दुमडा आणि पाहू शकता रंग काय मस्त आलेला आहे, वाह जबरदस्त. अशाच पद्धतीने तुम्ही दरवेळी लोखंडी तव्यावर डोसे बनवत असाल तर अगोदर सीझनिंग करून घ्यायचं, म्हणजेच तव्याला चांगल्या प्रकारे कोटिंग करून घ्यायचं लोखंडी तव्याला, मगच तो नॉनस्टिक तव्यासारखा होणार. आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा डोसा सुद्धा बनवून दाखवतो. ह्याला अगोदर मी प्लेटमध्ये काढून घेतो. तर पुन्हा थोडंसं टेम्परेचर लो करायचं आहे, टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. असं टिश्यूने पुसून घेतलं की पुन्हा काही थेंब तेल सोडायचं आहे आणि कांद्याने पुन्हा तव्याला घासून घ्यायचं आहे. काही सेकंदच बरं का, जास्त घासत बसू नका, कारण की पहिल्यांदा आपण घासून घेतलेलं आहे, दुसऱ्यांदा थोडंसंच घासायचं आहे. तर आता पुन्हा याच्यावर बॅटर टाकायचं आहे. तुमचा लहान तवा असेल तर एकच पळी टाका आणि हलक्या हाताने ह्याला गोल गोल स्प्रेड करूया. आता वरतून चांगल्या प्रकारे सुकू द्या, मगच ह्याच्यावर तेल लावायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे डोसे करत असाल तर ही पद्धत नक्की वापरा आणि ही पद्धत कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा बोलतो, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायलाही विसरू नका.
आता घरी नॉनस्टिक डोश्याचा तवा नसेल किंवा स्पेशल डोश्याचा तवा नसेल, आता टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल टेन्शन घेऊ नका. माझ्या या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा आणि गव्हाच्या पिठाचा हा डोसा बनवा. 100% मी खात्री देतो तुमचा डोसा जरा सुद्धा चुकणार नाही. आणि तुमचा चुकला डोसा तर व्हिडिओ बघायला सोडून टाका, एवढं मी तुम्हाला 100% खात्री देऊन सांगतो. आणि हा पाहू शकता तुम्ही कुरकुरीतपणा, हे पहा काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. कोणत्याही चटणी बरोबर का, ही नारळाची चटणी आणि ही कारा चटणी म्हणजे उडुपी हॉटेलप्रमाणे लाल चटणी. हे बघा पाहू शकता ना काय कुरकुरीतपणा आलेला आहे, कोणालाच विश्वास बसणार नाही. हा गहू पिठाचा लोखंडी तव्यावर बनवलेला आहे. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली असेल तर माझ्या चॅनलवर तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.